सुलेरजवळगे इथं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध कार्यक्रमांचं या निमित्तानं आयोजन करण्यात आलं होतं.
सुलेरजवळगे इथं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या वतीनं रेणुका अर्जुन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीनं चेअरमन रविकांत बगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करून झेंड्याला सलामी देण्यात आली. या प्रसंगी उपसरपंच लक्ष्मण वाघमारे, ग्रामविकास अधिकारी बसवराज झुंजा, अंबादास देवकते, नागनाथ पाटील, सुरेश अर्जुन, देवीदास कोळेकर, ग्राम महसूल अधिकारी अनिल भोसले, पोलीस पाटील संजय कोळी, वैद्यकीय अधिकारी अनिल सलगर यांची उपस्थिती होती. दरम्यान विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटीच्या वतीनं कार्यालयासमोर चेअरमन रविकांत बगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. या प्रसंगी पिरोजी शिंगाडे, संचालक वनप्पा बिराजदार, राजकुमार बगले, माजी सरपंच अंबादास देवकते, नागनाथ पाटील, सुरेश अर्जुन, राजकुमार चव्हाण, नागनाथ खुणे आदींची उपस्थिती होती. दरम्यान जिल्हा परिषद प्राथमिक मराठी व कन्नड शाळेच्या वतीनंही ध्वजारोहण करण्यात आलं. केंद्रप्रमुख अमसिद्ध म्हेत्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. या प्रसंगी मुख्याध्यापक वसंत भिसे, मंगला शिवशरण, सरपंच रेणुका अर्जुन, शालेय समिती अध्यक्ष रविकांत बगले, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, शिवानंद पुजारी, सुरेश अर्जुन, देवीदास कोळेकर, रविकांत कापसे, नागनाथ खुणे, अंबण्णा पुजारी, दशरथ राजुरे, शिलवंत पुजारी यांच्यासह शिक्षक सोमनाथ गायकवाड, धोंडप्पा रुपनुरे, ब्रह्मदेव राठोड, गुरुशांत रामपुरे, गणपती दळवाई, चौडप्पा येळेगाव यांच्यासह अंगणवाडी सेविका नंदा वावरे, महानंदा बिराजदार, अनिता बिराजदार यांच्यासह बचत गटाच्या गंगूबाई बगले, मेघना शहा यांची उपस्थिती होती. दरम्यान या ध्वजारोहणानंतर जिल्हा परिषद प्राथमिक मराठी व कन्नड विद्यार्थ्यांचं सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थी विद्यार्थिनींनी बहारदार नृत्य सादर करत सर्वांचीच मनं जिंकले. या कार्यक्रमासाठी पालक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.